तो डीपी प्लॅन पण अतिशय चुकीचा आहे, कॉपी पेस्ट करण्यात आलाय. आज Maharashtra त एकाही गावात पाणंद रस्त्याचं काम, ओढे, रस्ते, नदी नाले, गटर ह्याची कामं चालू नाही आहेत. महापालिका इलेक्शन लवकरात लवकर झाले पाहिजेत, म्हणजे सगळं सुरळीत होईल. अजूनही आम्ही आतुरतेने त्या आकाशाकडे बघत आहोत की विमानसेवा कधी सुरू होईल. मग हे सरकार आल्यापासून आपल्या देशात, आपल्या प्रांतात फक्त जात पात धर्म ह्याच्यावरच विषय होत आहेत. तो डीपी प्लॅन पण अतिशय चुकीचा आहे, कॉपी पेस्ट करण्यात आलाय. इथे प्रशासक आहे, कॉर्पोरेशन कमिशनर नसल्या कारण हे सगळं आपल्याला भोगावं, नागरिकांना भोगावं लागतंय. आम्ही डीपी प्लॅन दुरुस्त झाला पाहिजे, सगळ्या नागरिकांकडून सजेशन्स घेण्याचा प्रयास काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून तो डीपी प्लॅन बदललाच पाहिजे. हद्दवाढ पूर्णपणे पाण्याचं नियोजन, रस्त्याचं आणि नगरोत्थानच्या माध्यमातून ड्रेनेजचं पण नियोजन झालं पाहिजे, ह्यासाठी आम्ही काम करणार आहोत. मी पार्लमेंटमध्ये पण सांगितलं आणि ह्या गोष्टीचा मी विरोध केला, निषेध केलेला. मागच्या दिशाच्या मीटिंगमध्ये असं निदर्शनास आलं की डिसेंबर 13, 2024 मध्ये सरकारने एक अतिशय भयानक, आणि मला खंत वाटते की तुम्ही याबद्दल काय बोलत का नाही आहात ते, सरकारने अतिशय भयानक जीआर काढलं की Maharashtra राज्यातली सर्व सार्वजनिक कामं बंद करावी. आज Maharashtra त एकाही गावात पाणंद रस्त्याचं काम, ओढे, रस्ते, नदी नाले, गटर ह्याची कामं चालू नाही आहेत. कारण का हे सरकारने अतिशय भयानक जीआर काढलं, कारण का ते म्हणाले ही कामं पूर्ण करायला Maharashtra सरकारकडे पैसे नाही आहेत. आज तुम्ही बघता PMGSY महत्वाची रस्ते, पण गावाला गावात अंतर्गत रस्ते नाही आहेत, गावाला गावाशी जोडणारे रस्ते नाही आहेत. सगळी कामं ठप्प पडली आहेत गेले काही महिने आणि ते जीआर अजूनही रिट्रॅक्ट करत नाही, त्या जीआर वर अजूनही स्थगिती मिळाली नाहीये. हे इतकी वाईट गोष्ट आहे, ह्याबद्दल बवाल झाला पाहिजे आणि कृपया हे तुम्ही निदर्शनास आणणं गरजेचं आहे. ते जीआर ताबडतोब रद्द झालं पाहिजे, त्याच्यावर स्थगिती आणली पाहिजे. बघा, महापालिका नाहीच आहे आता Solapur आत, अस्तित्वातच नाही आहे. प्रशासक आहेत, प्रशासकांची पण ट्रान्सफर होते, दुसऱ्या जिल्ह्याचे येतात आणि आम्ही एवढंच महापालिका इलेक्शन लवकरात लवकर झाले पाहिजेत, म्हणजे सगळं सुरळीत होईल. आणि अर्थात प्रशासनाचा एवढंच काम असतं, ते साफ ठेवणं, त्याच्यात गाळ न टाक, त्याच्यात कचरा न टाकायचं, हे नागरिक म्हणून आपण पण कुठेतरी ह्याबद्दल थोडं कॉन्शियस होणं महत्वाचं आहे. पण महापालिकेचे इलेक्शन घेण्यात ह्यांना काय अडथळा आहे?
अजूनही आम्ही आतुरतेने त्या आकाशाकडे बघत आहोत की विमानसेवा कधी सुरू होईल. विमानसेवा म्हणजे हे विमान येणार आहे, ते विमान, काही होताना दिसत नाही आहे. मी मिनिस्टर सिव्हिल एव्हिएशन TDPचे जे आहे त्यांच्याशी बोलले आहे. मी त्यांना आग्रह केलाय की कृपया करून मीटिंग एअरलाईनची ताबडतोब घ्या आणि ही विमानसेवा सुरू करा. पण अडथळे निर्माण होतात, इगोचा विषय होतो. जेव्हा आम्ही पुढाकार घेतो तेव्हा ते कसं थांबवायचं नेमकं ह्याकडे सरकार जास्त लक्ष केंद्रित करत आहे. पण लोकांनी आशेने काँग्रेसचा खासदार Solapur जिल्हा 10 वर्षांनी निवडून दिला आहे. लोकांनी विश्वास दिलेला तो मी दाखवलेला मी व्यर्थ जाऊ देणार नाही. काही दिवसातच काँग्रेस पक्षाकडून आणि आपल्याकडून विमानसेवा सुरू झालेली तुम्हाला दिसेल, जर सत्ताधाऱ्यांनी अडथळे नाही आणले तर. Maharashtra ची तिजोरीच आता आर्थिक अडचणीत सापडली आहे. लाडकी बहिणीचे आता 9 लाख लाभार्थी कट होत आहेत आणि हे आपल्याला माहितीच होतं, एकदा होणार होतं. त्या लाडकी बहीण योजनेकडे सगळे पैसे वळवल्यामुळे अनेक योजना, PM किसान, संजय निराधार, सगळ्या योजना बंद आहेत. सरकारने एवढं पण सांगितलं की तुम्ही जर ह्या एका योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला दुसरी योजना आम्ही देऊ शकणार नाही. इथपर्यंत ह्या लेवलला येऊन सरकार जर पोचली असेल तर ती शोकांतिका आहे. लाडकी बहीण आपण म्हणतो एक I wash होतं, ऍक्च्युली त्यांना EVMच करायचं होतं, पण EVM वरच कसं, म्हणून लाडकी बहीण मुळे आम्ही जिंकलो. ऍक्च्युली ते EVM मुळे, त्यासाठी ती लाडकी बहीण समोर आणलेली. पण आज एकही योजना राबवली जात नाहीये, एकही योजनेची निधी लोकांपर्यंत पोचत नाहीये. ग्रास रूटला खूप अडचणीत लोक आहेत. फक्त सत्तेत असणारे सत्तेची मजा घेतायत, सत्तेचा गैरवापर करतायत, अब्यूज ऑफ पॉवर. विमानं वळवली जात आहेत, धमक्या दिल्या जात आहेत, मर्डर केले जात आहेत, मारहाण केली जाते आहे. आणि सरकारचा सत्तेचा गैरवापर कसा करायचा हे ज्वलंत उदाहरण हे महायुतीचं सरकार आपल्याला देतं. बघा, हे सरकार आल्यापासून आपल्या देशात, आपल्या प्रांतात फक्त जात पात धर्म ह्याच्यावरच विषय होत आहेत, बवाल त्याच्यावरच होतोय. जी खरी कामं आहे, जी लोकांच्या आयुष्यात फरक आणणारी कामं आहेत, त्याच्यावर काही चर्चा होत नाहीये, काही कामं होत नाही, ती शोकांतिका आहे. आणि ह्याच गोष्टी जर होत राहिल्या तर आपण पुढे न जाता आपण मागे, ऑलरेडी आपण मागेच चाललोय खरं तर तसं बघितलं तर. हे कुठेतरी बदलणं गरजेचं आहे. हे तुम्ही आम्हीच करू शकतो. आता सरकारकडून जास्त अपेक्षा राहिल्या नाही आहेत. ही क्रांती ही लोकांमधूनच आता झाली पाहिजे.
इकॉनॉमी सर्वेमध्ये ऑन रेकॉर्ड ते म्हणाले की आपली इकॉनॉमी स्लो चालली आहे आणि तरी फायनान्स मिनिस्टर आणि पंतप्रधान वा वा करतायत. इतकं खोटं रेटून बोलतायत लोकांसमोर. एवढी ते म्हणाले की जर 2027ला भारत सुपर पॉवर बनायचा असेल तर आता जो आपला ग्रोथ रेट आहे तो खूप कमी आहे त्याप्रमाणे. आणि हेच खरं तर लोकांपुढे येणं गरजेचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी, एवढे सगळे प्रॉब्लेम्स भारतात असताना हे भलतीकडेच काहीतरी घेऊन चाललेत. पंतप्रधानांचा वारंवार अमेरिकेत अपमान होतो, त्यांना रिसीव्ह करायला लोक जात नाही. तिथे त्यांना अदानीबद्दल प्रश्न विचारते, म्हणतात वैयक्तिक विषय. ट्रम्पच्या हातात आपण कठपुतली असासारखं वागतोय. आपलीच लोक हातकड्या घालून परत येत आहेत, त्यांना नीट ट्रीटमेंट दिली जात नाहीये. अजूनही आपले बरीच लोक डिटेन्शन सेंटर्समध्ये आहेत अमेरिकेत. सोलापुरातच एक आई वडिलांचा विषय, त्यांचा मुलगा 3 महिने नो कॉन्टॅक्ट, नो कॉन्टॅक्ट. ते रडत माझ्याकडे आले. मी तो विषय सेक्रेटरी एक्सटर्नल अफेअर्सकडे घेऊन गेली, कारण का मी त्या कमिटीत आहे आणि तो ते दुसऱ्या डेप्युटेशन, दुसरं प्लेन जेव्हा आलं त्याच्यात तो आला. पण असे अनेक लोक आहेत जे अजूनही तिकडे त्यांना मुजरिमांना टॉर्चर करतात, ते ग्वांतानामो तिथे नेलं जात आहे भारतीयांना आणि आपण काहीच बोलत नाही.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.